नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगत आहो आपला जे पाईप असते मोटरीले HDFC जे पाईप, त्याच्यासाठी आपण ऑइल गरम करतो. ते गरम करून त्याला आहे का नाही ऑइलमध्ये पाईप टाकतो आपण, ऑइल गरम करू. त्याच्यानंतर आपण आहे का नाही बेंड जोडतो. तर मी त्याच्यापेक्षा आहे का नाही तुम्हाला आहे का नाही सोपा प्लॅन सांगतो. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, 2 मिनिटात तुम्हाला आहे का नाही HDFC pipe तिथं गेट जोडून देतो मी, जॉईंट जोडून देतो. नाही तर कोणाला कोणाला 1 घंटा 2 घंटे लागते. मी आत्ताच आलेलो आहो. आता बघा तुम्ही आहे का नाही पहिले असा टेंबा करा. टेंबा केल्याच्या नंतर आहे का नाही याले चिंदूक बांधा, काही बांधा, पोता असं असं भारी गिरी अशी सडली फडलीला बांधून टाका आणि त्याच्यावर आहे का नाही ते ऑइल असं टाकून द्या, म्हणजे पेटलं पाहिजे. असं पूजा करा. आता पहा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो कसं करावं लागते. शेतकरी मित्रांना म्हणजे सहभागी काम होते, नाही तर आहे का नाही 2-2 लिटर आहे का नाही ऑइल आणा लागते. ऑइल आणल्याच्या नंतर आहे का नाही त्याला गरम करावं लागते 1 घंटा. 1 घंटा गरम केल्याच्या नंतर ते पेटते, 2-2 खेप वाया जाते, कापा लागते. म्हणजे ऑइलमध्ये पाईप HDFC बुडवा लागते. ते बराबर लागला तर बरंच बरं, नाही तर वाया अधिक कापा अधिक हे करा. तसं काहीच करावं लागत नाही. पहिले आहे का नाही असा टेंबा करायचा मस्त कधी. टेंबा केल्याच्या नंतर त्याच्यावर ऑइल हे करायचं. तर मी तुम्हाला सांगतो आता हे भाई टेंबा पेटवला आपण.
पैसे वापस आहे ना.
व्हिडिओ टाकते आम्ही असे केलं बाबा.
नाही नाही करत नाही, ते सांगे ना आम्हाला, नाही नाही करणार. व्हिडिओ टाका म्हणे पाटील म्हणे शेतकऱ्यासाठी
बसवते रे,
बस
बसवते, लय नाही गेलं पाहिजे, लय गरम होते पाईप जाईल.
बस होईल ना रे.
सांग कुठून कसं
हे रेषीवर आलं पाहिजे.
थांब थांब, फिरो. हे रेस या रेषेवर आलं पाहिजे निळ्या बराबर.
का बस होती म्हणते.
ठोक गोट्यानं
आले गेले नाही का ते? हे गोटा जाळा
पक्का धरा.
बस.
ठोक ठोक ना, तो जात असेल खिळा.
हे की खिळा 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 कुठे?
हो
थांब थांब
तुझ्या कलाकारी.
टेक्नॉलॉजी.
थांब, हे घे हे घे. खिळा कुठे नको मारू.
अरे बराबर मारतो ना मी.
तू कुठं चालला होता?
तू कुठे चालला? इथं मार, बराबर मारतो.
सोड सोड.
मार ना, मार ना, दबलं ना ते. सरळ धर फक्त खिळा.
काय ते चटका लावला.
खिळा सरळ धर ना.
इकडे घे ना मग.
कुकडे धरवायला खिळा आणि कुकडे मारवायला.
अरे आता जातच आहे ते, तिथे नाही आहे ना.
हं?
अरे कमी मग घातलेलं पाहू दे, पाहू दे तू. तू तर पुरी झकमारी करतं.
तिथेच आहे ते वाटते.
मस्त आहे, दबलं ना ते. दबलं असते का नाही पण ते.
दबलं ते, पण ते चाललं नाही. म्हणजे हे आहे पेचकस घेणं त्याच्यापेक्षा रे. टेक्नॉलॉजी तुम्ही आता गेल्याच टाइम लागते, किती टाइम लागते, काय टाइम लागते? हे पहा घंटो का मिनटो मी हे का?
नाही होतं बसवाले.
मित्रांनो पहा, आम्ही आहे का घंट्याचं काम मिनिटात केलं आणि हा बा आता नट बी टाकला आणि कचू बिन लागलो. तर तुम्ही आहे की नाही असे कामं करा शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला नवीन नवीन आयडिया पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा की असेच अपडेट येत राहते. शेतकरीचे आसान काम कोणकोणचे आहे ते मी याच्यावर टाकत असतो. शेतकरीचे फवारणी गिरणी चांगल्या कमी पैशातनी आणि इतर व्यवसायाचे बी मी आहे का नाही व्हिडिओ टाकत असतो. तर तुम्ही शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. हा पहा, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर एखाद्या मित्राला, 2-3 मित्राला शेअर करा, कारण की त्याच्यात नाही का नाही शेतकरी मित्राचाच फायदा आहे आणि त्याच्यात माया पण फायदा आहे. तुम्ही लाईक कमेंट करा मला, कमेंट करा मला तुम्ही कमेंट. तर जय महाराष्ट्र मित्रांनो.